Lok Sabha अध्यक्ष ओम बिर्ला यांनी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची पक्षांतर बंदी कायदा चिकित्सा समितीच्या अध्यक्षपदी निवड केली आहे. राहुल नार्वेकर यांची समिती पक्षांतर बंदी कायद्याची चिकित्सा करून आढावा घेईल. मुंबईत महाराष्ट्राच्या विधान भवन येथे आयोजित दोन दिवसीय चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेच्या समारोपाप्रसंगी ओम बिर्ला यांनी ही घोषणा केली आहे. ओम बिर्ला म्हणाले की पक्षांतर बंदी कायद्याचा आढावा घेणं ही नियमित प्रक्रिया आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तीन सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली होती. त्यावेळी राजस्थान विधानसभेचे तत्कालीन अध्यक्ष सी पी जोशी हे अध्यक्ष होते. मागील समितीनं काही प्रमाणात काम केलेलं आहे. आता राहुल नार्वेकर यांना जबाबदारी देत असल्याचं बिर्ला म्हणाले. ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या नियुक्तीवर विविध नेत्यांनी टीका केली. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केली आहे. त्या म्हणाल्या की गुन्हेगारालाच न्यायाधीश झालेलं तुम्ही कधी बघितलं का? काय सांगता? नाही बघितलं मग राहुल नार्वेकरांना बघून घ्या. महाराष्ट्रात दिवसाढवळ्या ज्यांनी लोकशाही व्यवस्थेचा मुडदा पाडला त्याच नार्वेकरांची देशाच्या पक्षांतर बंदी कायदा समितीचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली आहे. ज्या माणसानं आतापर्यंत दहा पक्षांतर करून ती पचवली आहेत. विधिमंडळ पक्षाच्या फुटीर गटाला मंजुरी देतात. लोकसभा अध्यक्ष बिर्लांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अपमान केला जातोय, असं यावेळी संजय राऊत यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news twenty four.